नमस्कार श्रोते हो, काव्य प्रणाली काव्यप्रकार या काव्यप्रकारातील माझी एक कविता मी आज आपल्यासमोर सादर करत आहे. देवीची कृपा झालीय आज, देवीची कृपा झालीय आज, आज वंदिते प्रीतीने, प्रीतीने जोडून हात, हाती झांज घेतली भक्तीने. भक्तीत रंगून जाता मन, भक्तीत रंगून जाता मन, मन झाले उत्साहित, उत्साहित चैतन्याने, चैतन्यमय स्फुरले गीत. गीत महागौरीचे स्फुरले, गीत महागौरीचे स्फुरले, स्फुरले अष्टमीला, अष्टमीला आशीर्वाद, आशीर्वाद लाभला मतीला. मतीला लागली आता ओढ, मतीला लागली आता ओढ, ओढ नामस्मरणाची, नामस्मरणाची वाट, वाट ही लयबद्ध श्वासाची. श्वासासंगे वळता अंतरी, श्वासासंगे वळता अंतरी, अंतरी नाचला मोर, मोर शांत होता तिथे, तिथे दिसले स्वरूप थोर, तिथे दिसले स्वरूप थोर.